एकोट, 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 एकोट. छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांचा अहिल्या देवींच्या स्मृतीला त्यांच्या कर्तृत्वाला माझा त्रिवार नमस्कार खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर भरपूर मोठं व्यासपीठ आहे आपलं आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील रामदास आठवले अतुल सावे संजय बनसोडे बबनराव पाचपोते शिरसाट मोनिकाबाई लादरे अण्णासाहेब डांगे दत्तात्रे भरणे सुरेश दस रामभाऊ शिंदे आपले स्वागताध्यक्ष आणि गोपीचंद पडळकर सुरेश अरे भाई इकडे बसेल पण वरती समान बाबा खाली पडायला का झाडावर उभे हे आईल्या देवींच्या प्रेम आहे आणि सुरेश दस भरणे करडिले शोजगाव बाळासाहेब मुरकुटे भीमराव भाऊ भाऊसाहेब तांबडे सुरेश भुमरे सर्व मानेवर खूप मोठं व्यासपीठ आहे आणि राज्यभरातून आज अहिल्या देवीना वंदन करायला नतमस्तक व्हायला आलेले सर्व अहिल्या देवींचे भक्त बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे गेल्या वर्षी आजच्याच दिवशी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी इथं चोंडीमध्ये आलो आणि या वर्षी देखील योगायोग आहे मला इथं येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती की के अहिल्या देवी नगर करणार म्हणून आणि जे बोलतो तेच करतो आणि एकदा शब्द लिहिला आहे वचनाला जागणार सरकार शब्द पड़ना सरकार मेरा अभिमान अनेक है हैंगाबाद अहमदनगर तो च तो नारा शिव चाहमा तो तो संभाजीनगर छत्रपति संभाजीनगर इकट तो धारा शिविर हे पुण्य श्लोक अहिल्या नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि म्हणून यासाठी राम भाऊ आणि गोपीचंद भाऊ आपल्याला सरकार पलटावं लागलं पण सरकार पलटावून टाकलं आणि देवी देवीनगर आपण केलं कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी युवा ज्येष्ठ सगळ्यांना आणि म्हणून याच समाधान आहे आणि अभिमान आहे आज आपण मी पाहिलं मी मागे म्हणजे आता निवडणुकीच्या काळात या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचा सा उमेदवारी अर्ज भरायला वाराणसीला गेलो आणि घाटावर गेल्यानंतर पाहिलं की देखील पुण्य शोक अहिल्या देवींचा मोठा पुतळा पाहायला मी बाजूला उभा राहून नमस्कार करताना फोटो काढून घेतो आणि त्याचा घाट बांध तो घाट देखील आईल्या देवीने बांधला आज त्याच मोदी साहेबांनी आज त्याचा मोठा घाटाचा वाराणसी घाट त्याचा विकास केला एक अभिमान वाटला की महाराष्ट्राच्या कन्याचं योगदान फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये कोण श्लोक आईल्या देवीने आपलं कर्तृत्व गाजवलं हा आपल्या सगळ्यांचा अभिमान आणि म्हणून एवढे घाट बांधले मंदिर बांधली आज असा कर्तृत्ववान आपल्या पूर्ण श्लोक अहिल्या देवींच दोनशे नव्याण्णव नव्या जयंती आहे मग अशी आपण सांगितलं तुम्ही बोललात तुम्ही बोलला तीनशे वी जयंती आणण्या साहेब तुम्ही म्हणाले कि त्रि शताब्दी वर्ष होईल कि सगळ्या संपूर्ण राज्यभरामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुण्य श्लोक अहिल्या देवींची वी जयंती मोठ्या खाटा भाटामध्ये साजरी होईल खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुजीच आहे कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होत की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराय होऊ शकत नाही कारण आज आपण पाहतोय कि त्यांच्याबद्दल काय म्हणायचं समाजसेवेचा हिमालय म्हणजे देवी शौर्याची शमशेर म्हणजे देवी असामान्य कर्तृत्वाची लकलकती वीज म्हणजे अहिल्या देवी सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्या देवी आज एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या ठिकाणी समाजाचा उतार करणाऱ्या अहिल्या देवींची जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्तम राज्यकर्ते होते शिवराय जपणारे हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि म्हणून हे सरकार कोटात एक कोटात एक नाही जे आहे ते मोकळे म्हणाने आपण सांगतो आणि मोकळ्या म्हणाने जे आहे ते स्वीकारतो आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तसं आईल्या देवी छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मागे राहिले तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इतिहासात शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीच सरकार एक पंचेचाळीस हजार कोटींच्या योजना देणार हे महायुतीच सरकार एक रुपया मध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीच सरकार महिलांना सक्षमीकरण करणार सरकार लेख आणि त्या अधिकाऱ्यानं आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्स आहे दहा हजार कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही हा सरकारचा शब्द आहे आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे दे। हा देखील आपला निर्णय आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घर बरोबर सांगितलं आज आपल्या समाजासाठी बांधतोय विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी उपाय तरतूद केले त्याच बरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतीगृह आपण बांधतोय मुलींच्या वसतीगृहांना पुण्य श्लोक मंडळ पंदर, आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याच व्याज सरकार भरत अशी योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबो हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की आपल्या समाजाला तसं आदिवासी समाजाला बावीस योजना काय तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो खरं म्हणजे आणि म्हणाले आता इथून पुढे बाई नाही आईल्या देवीस म्हटलं पाहिजे तो ज्या सरकार काय कुठंही बाई नाव येणार नाही कारण ज्यांनी समान काम केलं ज्यानं देवत्व प्राप्त झालंय ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं त्या पुण्य श्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्या देवीच नावा लागलं पाहिजे हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे मी आपल्याला एवढंच सांगतो की सरकार आपल्या आशीर्वादाच सरकार हे सर्वसामान्य दीड सरकार सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे भाषण करत नाही आज संता चालू असल्यामुळे परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या अधंग समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील हा शब्द या ठिकाणी आणि म्हणून बाकी रामभाऊ काय गोपीचंद काय सगळं आपले काम चालू असत आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो मला घेण्याचा इथं भाग्य लाभलं पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती जैन्त। या जयंतीला गावातून गावा, राज्यभरातून आपण इकडे आलेला दर्या खोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचा हे सरकार सर्वसामान्यांचा सा, आणि हा मेन पार्ट धनगर समाज पण प्रामाणिक आहे इमानदार एकदा शब्द दिला की दिला आणि म्हणून सरकार देखील शब्दाला सांगणार आणि म्हणून हा तुमच्या परिवारातला एक मुख्यमंत्री आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आम्ही म्हणून जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत पण बागतो आणि म्हणून आपल्याला माहित आहे जेव्हा मागच्या सरकारला जेव्हा मागच सरकार काय होतं आपल्याला माहित आहे मी आज त्याच्यावर कुठलंही भाष्य करू इच्छित नाही परंतु सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार यावं म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही म्हणून जे काय केलं आज तुम्हाला मी सांगतो दोन पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी माझ्या युवक युवकांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी आपल्या ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले ते जर आपण वाचले नक्की आपल्याला कळेल कि हे सरकार सर्वसामान्यांसाठी हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणार सरकार आणि आम्हाला वैयक्तिक आम्हाला दुसरं काही नको आम्हाला फक्त एवढंच आहे की तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि मुख्य सामील झाले पाहिजे अशा प्रकारची भावना आपल्या सरकारची आहे आण आणि म्हणून मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून धन्यवाद देतो आणि रामचंद्र लग्नाचा वाढदिवस वा आहे का आणि रामभाऊ शिंदे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पण गोपीचंदने आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद <ण्णदवार> जय हिंद जय महाराष्ट्र